माहित नाहीये. दादा दरोडे टाकतात आणि गोरगरिबांचं चांगलं करतात, पण काही त्यांच्या वाईटावर आहेत. त्यांनी तर काही केलं नसेल, कुणी जर त्यांना काही केलं असेल तर त्यांना मी सोडणार नाहीये. परंतु दादांनी काय खाल्लं असेल नसेल, चार दिवस झाले, दादा कुठं असतील त्यांचा शोध घ्यायला हवं मला. दादा, दादा येतोय तुमचा शोध घ्यायला. दादा, दादा कुठे होतास तुम्ही चार दिवस आणि काय करत होतास?
शिवा,
बोला दादा.
अरे तुझाच मी शोध घेत होतो.
होय.
त्या भावाच्या अंगाला कुणी जखमा केला असता तर एकाला एकाला जीवा ठेवणार नाही, तुकडा तुकडा करून टाकेल.
<laughs> अरे दादा, या शिवहरीच्या अंगाला कोणी हात देखील लावणार नाहीये. कोणाची मजल गेली आहे काय मला हात लावायची? नाही दादा, कुणाची हात लावायची ताकद देखील नाहीये.
शिवा, उद्या रक्षाबंधन आहे.
बोला. होय दादा,
रक्षाबंधनला आपली हिराताई मी डुक्कर पडवा दिलेला आहे, रायगड जिल्हा दिले आहे.
होय दादा,
त्यासाठी चार वर्ष जर आपण गेलो नाही दोघं भाऊ.
होय दादा, बरेच दिवस झाले आपण गेलो नाहीये बहिणीकडे.
माझ्या मनात आलंय, रोज चोऱ्या मारा मी करतो, खून दरवाजा करतो, कुणासाठी?
होय दादा,
माझ्या गरीब दुबळ्यासाठी.
होय बरोबर आहे दादा. त्यासाठी मला तुमची काळजी वाटत होते. चार दिवस तुम्ही कुठे गेले होते?
अरे पोरा, रामासाठी लक्ष्मणाने चौदा वर्ष वनवास भोगला, तर तू माझ्यासाठी वनवास भोगतो रे बाळा.
होय दादा,
म्हणून माझ्या आज मनात आलं आहे, हिराताईच्या वाड्यावर रक्षाबंधन जायचं आहे.
होय दादा, आपल्या बहिणीकडे आपण चार वर्ष झाले गेलो नाहीये.
होय,
चला आपल्या बहिणीकडे जाऊया आणि रक्षाबंधनचा सण साजरा करूया दादा.
चला चला निघून आता.
होय दादा, चला भाऊ.
तुम्हाला कटाळा नाही का रे?
हा, इथं मला दादाने मला काढा काढला आणि तुमचं नुसतं तापडाक तापडाक. लय अवघड आहे बुवा. मी त्या बिचाऱ्याच्या माग लागून लागून एवढी का बहिणा आणली. करता काय, पण दादाला डेंजर आहे, त्याला थोडी तरी दिली पाहिजे, नाही तर ते माझं लय हाल करेन. अरे वेगळीच लागत ही, ती काय मवाशी आहे का काय? दादाला कसली चालती, हातभट्टी चालती, मावाची चालती, नाही नाही तर ती शी बॅट टांगू येऊ दे. ए दादा, ए दादा,
रेशा, अरे सकाळी सकाळी हाक मारण्याचं कारण तरी कुठलं आहे?
दादा मी आज सकाळी सकाळी पहाटेच त्याच्या दारात गेलो.
म्हणजे जी काही सांगितलेली कामगिरी आहे ती पूर्ण तू पार पाडली म्हणायचा.
दादा मी त्या दारूवालीच्या सकाळी सकाळी दारात गेलो.
मग काय केलंस?
सकाळी सकाळी नंबर लावला, कसा मसा नंबर आला, पण त्या त्याच्यामधून एवढी दारू निघाली दादा.
काही हरकत नाहीये.
हा हा जास्त संध्याकाळी टिंग.
सकाळी सकाळी एवढी, दुपारी ह्याच्यापेक्षा जास्त, त्याच्या दुपारी जास्त. कशासाठी?
दादा तुम्हाला मा तुम्हाला जास्त होती माहीत दिसत नाही पुढं, तुम्ही काय पिऊ नका.
काय झालंय? ए एशा, तू जास्त पेलला आहेस, फक्त ती माझ्या स्वाधीन कर.
हा हा ऐका ऐका, मी पिली ना की तुम्ही पेल्यासारखे करायचे.
नाही, माझ्या स्वाधीन कर, तू जास्त पेलायस.
थोडी थोडी तुम्हाला.
एशा, ही जरा वास जरा वेगळीच मारतीये,
हा नाही ती चांगली आहे.
काय होणार नाही ना?
काय तुम्हाला ते बुचान बुचनापुरती द्या की मला, मला बुचनापुरती. सावकाश सावकाश, तिकडं तिकडं मशीन मध्ये पडसान, इकडे या. तो नीट प्या नीट.